ठाण्यातील प्रसिद्ध टेंभी नाका नवरात्र उत्सव यंदा अठ्ठेचाळीसव्या वर्षात पदार्पण करतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या या उत्सवाची ख्याती आता देश-विदेशातही पोहोचली आहे. यंदाच्या देखाव्याचं विशेष आकर्षण म्हणजे तमिळनाडूचं बृहदेश्वर मंदिर आणि उत्तर दक्षिण भारताचा संगम साधणारं चारधाम दर्शन. सुमारे पंच्याहत्तर फूट उंच, एकशे दहा फूट लांब सजावट उभारली जात आहे. प्रवेशद्वारावर एकोणतीस फूट उंचीची भगवान शंकरांची मूर्ती आणि चारधामच्या प्रतिकृती या देखाव्याचं वैभव वाढवतात. कला दिग्दर्शक अमन विधाटे यांच्या मार्गदर्शनाखाली दोनशेहून अधिक कलाकार मागील तीन महिन्यांपासून अथक परिश्रम घेत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या देखाव्यातून देशभरातल्या आपत्तीग्रस्तांसाठी देवीचरणी प्रार्थना अर्पण केली आहे. लाखो भक्तांना आकर्षित करणारा हा देखावा ठाण्याच्या नवरात्र उत्सवात नवसंजीवनी आणणार आहे. एकनाथ शिंदे यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये काय विषय मांडले पाहूयात.
सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो. आणि अरे इथं आवाज येतोय ना, काय हे पाहिजे का तुम्हाला? दरवर्षीप्रमाणे टेंभी नाक्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या नवरात्रोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे आणि याही वर्षी नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावाने, श्रद्धेने आणि जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये साजरा होणार आहे आणि त्याची ही सर्व पूर्वतयारी या ठिकाणी सुरू आहे. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्रोत्सव हा फक्त महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगभरामध्ये याची कीर्ती पसरली आणि आपण देशात, जगभरात कुठेही गेलात तरी आंबे मातेची जी जो फोटो आहे, जो मुखवटा आहे, तो आपल्याला पाहायला मिळतो. तो या आपल्या टेंभी नाक्याच्या दिघे साहेबांनी सुरू केलेल्या देवीचाच मुखवटा आहे, तोच आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. आणि त्यामुळे या टेंभी नाक्याच्या आंबे माताचं आंबे मातेचं जे महात्म्य आहे, जी काही सर्वदूर पसरलेली कीर्ती आहे, ही आपण पाहतो आणि वर्षागणिक दरवर्षी या उत्साहामध्ये उत्सवामध्ये भर पडत असते. या आता यावेळेस चार धाम जे आहे त्याचं एक संकल्पना डोळ्यासमोर ठेवून हे मंदिर उभं राहत आहे. तामिळनाडूमधलं बृहदेश्वर शंकराचं मंदिर या ठिकाणी उभं करण्याचा संकल्प संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. <clears throat> आणि आमचा अमन ना अमन विधाते हा कार्यकर्ता आहे आमचा, हा आणि तो या ठिकाणी त्याच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व सजावटीचं काम होतं आहे. आणि दरवर्षी आपण पाहतो की काही ना काही आपल्या देवी भक्तांसाठी नवीन विषय घेऊन, नवीन मंदिराचं असेल, जे काही नवीन विषय आहेत ते धरून आणि धार्मिक आणि अतिशय लोकांना काही ठिकाणी पोचता येत नाही, चारधाम असेल आणि मग अशा ठिकाणी टेंभी नाक्याला येऊन त्यांना दर्शनाचा लाभ होतो. आणि म्हणूनच दरवेळेला आपण वेगवेगळ्या सजावटींच्या माध्यमातून टेंभी नाका नवरात्रोत्सव या ठिकाणी आंबे मात भक्त आंबे मातेची भक्तिभावाने सेवा करताना आपण पाहतो. खरं म्हणजे हा उत्सव दिघे साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सुरू केला आणि त्याचं महात्म्य दरवर्षी वाढत गेलं. <clears throat> आणि अनेक लोक इथं नवस फेडण्यासाठी येतात. म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून देखील या नवरात्रोत्सवाचं, या आंबे मातेचं महत् महात्म्य जे आहे आणि महत्त्व अधोरेखित झालेलं आहे. आणि यामध्ये ठाणेकर तर आहेत, परंतु तमाम महाराष्ट्रातले, देशभरातले लोक या ठिकाणी येत असतात आणि अतिशय श्रद्धेने भक्तिभावाने दर्शन घेत असतात. आणि या टेंभी नाक्या नवरात्रोत्सवाची वाट लोक पाहत असतात आतुरतेने. आणि त्याचबरोबर या दे या नवरात्रोत्सवाचं वैशिष्ट्य जे आहे की जी आगमनाची मिरवणूक आहे, त्या आगमनाच्या मिरवणुकीत देखील जे दिघे साहेबांनी सुरुवातीपासून जे सर्व त्यामध्ये वाद्य असतील, सर्व जे काही आपण पाहतो या मिरवणुकीची शोभा वाढवायला अगदी आदिवासी आदिवासी पाड्यातून देखील, ग्रामीण भागातून देखील लोक येत असतात आणि त्यांचं वाद्य वाजवत असतात, नृ-, नृत्य करत असतात आणि त्यामुळे दरवर्षी न चुकता या मिरवणुकीमध्ये सामील होत असतात. मिरवणूक बघण्यासारखी असते, ठाणेकर त्याची वाट आतुरतेने पाहत असतात आणि त्याचबरोबर विसर्जनाची मिरवणूक देखील तशाच प्रकारची भव्य दिव्य असते. आणि हे सर्व जे काय देवीचं वैशिष्ट्य जे आहे, महात्म्य जे आहे, हे सर्वदूर पोचलेलं आहे. अनेक लोक इथं देवीची सेवा करून, अ, या ठिकाणी, अ, या ठिकाणी येणाऱ्या देवी भक्त जे आहेत, आपले आंबेमाचे भक्त आहेत, त्यांच्या देखील इथं होणारी गर्दी, त्याचं नियोजन करणं, या सगळ्या गोष्टीमध्ये जातीने लक्ष घालणारे कार्यकर्ते या ठिकाणी काम करताना आपण पाहतो, मेहनत करताना आपण पाहतो. आणि त्यामुळे या देवीच्या कृपेने, अ, अनेक कार्यकर्त्यांना, अ, मानाची पदवी मिळाली. मी देखील आपल्यासमोर उदाहरण आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत बाळासाहेबांचे आशीर्वाद, त्याचबरोबर या देवीचे, अ, टेंभी नाक्याच्या आंबे मातेचे आशीर्वाद, या आंबे मातेच्या दर्श आशीर्वाद देखील त्यामध्ये, अ, या कारणीभूत आहेत. आणि म्हणूनच अनेक लोक, खासदार, आमदार, सगळे, अ, पदाधिकारी या देवीची सेवा करत असतात, गाडा ओढत असतात. आणि, अ, त्याचबरोबर या नवरात्र नऊ दिवसामध्ये, अ, अनेक लोक, अ, विविध क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी आवर्जून दर्शनाला येत असतात. या ठिकाणी खुद्द हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब देखील, अ, येऊन गेले. अनेक लोक, अनेक विविध क्षेत्रातले लोक, मान्यवर लोक या ठिकाणी, अ, दर्शनाला आवर्जून येतात. हे वैशिष्ट्य या देवीचं आहे. आणि म्हणूनच मी सर्व कार्यकर्त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. सगळे आपले जे ट्रस्टी आहेत त्यांचंही अभिनंदन करतो. लाखो लोकांची गर्दी होऊन देखील या ठिकाणी इथं व्यवस्थित नियोजन, अ, करताना कार्यकर्ते आपण पाहतो. आणि म्हणून या देवीच्या कृपेमुळे, अ, सगळ्यांचंच चांगलं झालेलं आहे. आणि मी आपल्या आंबे मातेकडे हेही, अ, साकडं घालतो की महाराष्ट्रावर येणारी सगळी अरिष्ट संकटं दूर होवोत, देशावर येणारी अरिष्ट संकटं दूर होवोत. आणि या महाराष्ट्रातला बळीराजा जो आहे, बळीराजा आता बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाने, अ, नुकसान झालेलं आहे. बळीराजाच्या मागे नेहमी शेत, शेतकऱ्याच्या मागे सरकार उभं राहिलेलं आहे. याही वेळेस शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, पण त्याच्यावरती संकटं अरिष्ट दूर होऊन त्याच्या जीवनामध्ये सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे दिवस येऊ द्या. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, या महाराष्ट्रातली तमाम जनता, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये चांगले आनंदाचे, सुखाचे, समृद्धीचे दिवस येऊ दे. तिच्या कष्ट, अरिष्ट, संकट दूर होत अशी मी प्रत्येक वेळेला जिथं जातो तिथं प्रार्थना करत असतो आणि आजही मी देवीकडे तीच प्रार्थना करतो.
आणि पूर परिस्थिती निर्माण झाली होती उत्तर प्रदेश भागामध्ये, त्या गोष्टीला अनुसरून हा देखावा त्यांना इथल्या नागरिकांना समर्पित केला जाणार आहे.
हा, खरं म्हणजे उत्तराखंडमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती निर्माण झाली, तिकडे देखील आपण पाहतो. एकदा तर जेव्हा केदारनाथला मी स्वतः गेलो होतो मागच्या वेळेस आणि ते तिथलं सगळं वाहून गेलं, पण केदारनाथाचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या मागे बघा, देवाची परमेश्वराची एवढी अगाध कृपा असते की एक मोठा दगड, मोठी शिळा त्याच्या मागे येऊन मंदिराला कव्हर केलं. म्हणजे ही परमेश्वराची, देवीची कृपा आहे. आणि म्हणूनच मी अमल विधाते आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक आगळा वेगळा देखावा या ठिकाणी यावर्षी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी लाखो लोक येतात, श्रद्धेने दर्शन घेतात. अनेक लोक या ठिकाणी आपला इथं या मोठी जत्रा असते, त्या जत्रेमध्ये देखील लोक सामील होतात. गोरगरिबांना इथं रोजगार देखील मिळतो त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून. आणि म्हणून अनेक लोकांचं जीवन चरित्र आणि त्यांना काही ना काही लाभ या नवरात्रोत्सवामुळे मिळत असतो. आनंद दिघे साहेबांनी जसं नवरात्रोत्सव सुरू केला तसा गणेश दर्शन स्पर्धा सुरू केली, या ठिकाणी तेही आपण पाहतो. गोविंदा आपण सुरू केला. टेंभी नाक्याला आता झालेल्या गोविंदामध्ये सगळीकडचे गोविंदा येतात, पण पहिला मानाची हंडी म्हणून इथं सलामी देऊन पुढे जातात. त्यामुळे संस्कृती आणि परंपरा जोपासण्याचं काम आनंद दिघे साहेबांनी केलं, ते वाढवण्याचं काम त्यांनी केलं आणि आपले सण वार उत्सव मोठ्या प्रमाणावर भव्य दिव्य प्रमाणात साजरे झाले पाहिजे असा त्यांचा नेहमी आग्रह असायचा. कारण शेवटी आपली संस्कृती, आपली परंपरा आपण जोपासली पाहिजे, वाढवली पाहिजे, पुढे नेली पाहिजे. कारण महाराष्ट्राला एक संस्कृती आहे, ही संतांची भूमी आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. त्यामुळे हे सर्व सण उत्सव या ठिकाणी दिघे साहेबांनी टेंभी नाक्याला सुरू केले आणि मग त्याची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झाली.